जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पहा, आपल्या पाचवी स्कॉलरशिपच्या सिरीजमधील हा व्हिडिओ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की दोन हजार तेवीसचा स्कॉलरशिपचा झालेला पेपर आणि त्या पेपरचं पूर्ण विश्लेषण, बरोबर. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीच्या सर्व प्रश्नांचं विश्लेषण पाहिलेलं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाग दोनमध्ये आपण बुद्धिमत्तेचे एकूण छत्तीस प्रश्नांपर्यंत बघितलेला आहे, बरोबर. छत्तीसवा प्रश्न होता सोनलचा तिसरा वाढदिवस एकोणीस सप्टेंबर दोन हजार चो चार रोजी गुरुवार होता, तर तिच्या बाराव्या वाढदिवसाच्या दिवशी कोणता वार असेल, हा आपण मागच्या व्हिडिओमधला हा आपला शेवटचा प्रश्न आहे. तर मग आता या व्हिडिओमध्ये आपण तिथून पुढचे सर्व प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सदोतीस पहा, प्रश्न असा आहे, दोन हजार वीसचा प्रजासत्ताक दिन शनिवारी साजरा करण्यात आला होता. आता प्रजासत्ताक दिन कधी असतो तर हे आपल्याला माहिती पाहिजे की सव्वीस जानेवारी, बरोबर. मग सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी, मग सव्वीस जानेवारी दोन हजार वीसला थोडक्यात कोणता वार होता, शनिवार. ठीक आहे, चला शनिवार लिहू आपण इथे. पुढे, तर त्या महिन्यात पुढीलपैकी कोणता वार फक्त चार वेळा येईल. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो जो महिना एकतीस तारखेचा असतो, बघा एकतीस तारखेचा जर महिना असेल तर त्या महिन्यामध्ये एकोणतीस, तीस आणि एकतीस म्हणजे शेवटचे तीन दिवस, ह्या तीनही दिवसांचा जो वार असतो तो एकूण पाच वेळा येतो, हे लक्षात ठेवा. कोणते कोणते तारीख, शेवटचे तीन तारीख एकोणतीस, तीस आणि एकतीस. कधी, जो महिना एकतीस तारखेचा असेल त्याच महिन्यात फक्त, ठीक आहे. मग आणि अजून एक दोन तीन, पहिले एक दोन तीन तो पण काय असतो वार पाच वेळा येतो. मग आता आपल्याला काय पाहिजे, सव्वीस तारीख जवळ आहे कशाच्या, एकोणतीसच्या, बरोबर. मग सव्वीस तारखेचा वार आपल्याला शनिवार माहिती आहे, तर मग एकोणतीस, तीस आणि एकतीस तारखेचा वार आपण काढू शकतो की नाही. सव्वीसला जर शनिवार असेल, सत्तावीसला रविवार, अठ्ठावीसला सोमवार, एकोणतीसला कोणता येणार आहे मंगळवार, तीसला बुधवार, एकतीसला गुरुवार, राहतो कोण शुक्रवार. म्हणजे बुधवार, गुरुवार आणि मंगळवार हे वार पाच वेळा येणार आहेत. कारण मी काय सांगितलंय की जो सव्वीस तारखेला जो वार आहे शनिवार, त्याच्या पुढून एकोणतीस, तीस आणि एकतीसचे वार काढा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जो एकतीस तारखेचा महिना असेल त्या महिन्यामध्ये शेवटचे तीन दिवस एकोणतीस, तीस आणि एकतीस ह्या तारखेचा जो वार येतो तो वार त्या महिन्यात पाच वेळा येतोच येतो. मग बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे वार शेवटचे तीन आहेत, शेवटचे तीन दिवसांचे वार आहेत, राहतो फक्त शुक्रवार. मग हा कोणता किती वेळा येणार आहे, चार वेळा येणार. ठीक आहे, समजलं उत्तर.
समजलंच असेल, कारण सोपं पण आहे आणि आपण सोप्या पद्धतीने सांगितलं देखील आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, पुढील वेन आकृतीचे निरीक्षण करून उत्तर निवडा आणि फक्त एकाच आकृतीत असणाऱ्या अंकांची बेरीज किती आहे ते सांगा. आता बघा, वेन आकृतीचं जर निरीक्षण केलं तर लक्षात येईल तुमच्या की वेन आकृती जर व्यवस्थित निरीक्ष निरीक्षण केली तर त्यात बघा फक्त एका आकृतीत म्हटलंय. आता हे पाच बघा कुठे आहे, फक्त वर्तुळात आहे. ठीक आहे, नऊ बघा फक्त वर्तुळात आहे, इथले दोन फक्त वर्तुळात आहे आणि हे चार, हे चार अंक फक्त एका आकृतीमध्ये आहेत. पाच वर्तुळात आहे, नऊ पण वर्तुळात आहे, फक्त दोन पण वर्तुळात आहे आणि हा जो चार आहे तो फक्त चौकोनात आहे. ठीक आहे, मग ह्या अंकांची बेरीज करा. नऊ अधिक दोन अकरा, अकरा अधिक चार पंधरा, पंधरा आणि पाच वीस. किती बेरीज येणार आहे? वीस. पर्याय क्रमांक चार. चला पुढे जाऊया. पुढील चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या विचारली म्हणजे ह्या दोन दोन्हींचा संबंध मधल्या चौकोनामध्ये म्हणजे मधल्या रोमध्ये असणार आहे. आता बघा काय संबंध लावू शकतो, दोन आणि चार यांच्यावर कोणती क्रिया केल्यानंतर उत्तर छत्तीस येणार आहे? एक आणि सात यावर कोणती क्रिया केल्यावर उत्तर एकशे बहात्तर येणार आहे? पहा आता एक निरीक्षण करा की ह्या दोन्हींवर अशी काहीतरी मोठी क्रिया केली तरच एकशे बहात्तर येणार आहे, बरोबर. फक्त बेरीज केली दोघांची, परत त्याची पट केली तर एकशे बहात्तर येणं शक्य आहे का? तर ते खूप मोठी काहीतरी मोठी क्रिया त्यावर करावं लागणार. एकतर त्यांचा वर्ग तरी ॲड करावा लागेल, घन तरी ॲड करावा लागेल, बरोबर, किंवा गुणाकार दुप्पट करून गुणाकार तरी करावा लागेल. अशी कुठली तरी मोठी क्रिया म्हणजे गुणाकाराची क्रिया करावी लागणार. तर मग आता आपण करून बघूया, वर्ग ॲड करून बघू आपण. दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा. चला दोघांचं ॲडिशन करा बरं, किती होते बघू. सोळा आणि चार वीस, अजून कमीच पडते, बरोबर. मग आता आपण घन करून बघूया. दोनचा घन आठ अधिक चारचा घन, चारचा घन किती होणार? चौसष्ट, बरोबर. आता चला ह्या दोघांचं ॲडिशन करा. आठ आणि चार बाराला दोन हातचा एक आणि हे बहात्तर झाले. बघा आता थोडंसं मला काहीतरी इथे लिंक दिसते, इथे बहात्तर आले, इथे छत्तीस आहे, बहात्तरच्या किती आहे हे निम्मा आहे की नाही? बहात्तरच्या निम्मा म्हणजे बहात्तर भागिले दोन केला तर किती येणार आहे? छत्तीस. ही लिंक तर बसली. आता ही लिंक आपण खालच्या ह्याला पण जोडून बघूया. एकचा घन एक अधिक सातचा घन बघा सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस. ठीक आहे, मग आता बघा तीनशे त्रेचाळीस अधिक एक किती होणार आहे? तीनशे चौवेचाळीस. आता बघा ह्याचे निम्म करा बरं, त्याचं निम्म येणार एकशे बहात्तर. करेक्ट, जुळलं आपल्याला. मग आता ह्याचा पण असाच संबंध लावूया, पाचचा घन ह्या संख्येचा घन दिलेल्या आणि त्याची निमपट केल्यानंतर शहात्तर आलं पाहिजे. ठीक आहे, चला ते पण लावून बघूया. सुरुवातीला हे क्लिअर करून घेऊ, हे तर समजलेलंच आहे, म्हणजे इथे कॅल्क्युलेशन करायला आपल्याला जागा पण राहील. चला आता बघा, पाचचा घन एकशे पंचवीस, घन किमान दहापर्यंत पाठच पाहिजे, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. अधिक आता इथे कोणती संख्या आपण एक एक संख्या घेऊन बघूया इथे. ठीक आहे, चला सुरुवातीला आता लहान संख्या घेऊन बघू, कारण इथे संख्या निमपट ही लहानच आलेली आहे, त्यामुळे लहान संख्या घेऊन बघू. चला अगोदर तीन घेऊन बघूया आपण. तीनचा घन सत्तावीस येतो. चला दोन्हींची बेरीज करू, पाच आणि सात बाराला दोन, हातचा आला एक. ठीक आहे, दोन आणि दोन चार आणि एक पाच आणि हा एक, एकशे बावन्न. एकशे बावन्नची निमपट करून बघा, बेसत्ते चौदा आणि बेसखम बारा. पहा पहिलाच पर्याय आपला बरोबर आलेला आहे शहात्तर, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील वर्तुळांचे निरीक्षण करा व प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल ते पर्यायामधून निश्चित करा. चला आता वर्तुळ व्यवस्थित बघूया. इथे पण काहीतरी वर्तुळाच्या बाहेरील संख्यांचा संबंध लावून मग आत जी संख्या येणार आहे कुठल्या कुठली तरी क्रिया केल्यावर आतली संख्या येणार आहे. ठीक आहे, चला आता बघूया. बाहेरची संख्या नऊ आणि चार, दोघांचा गुणाकार करा, नऊ चौक छत्तीस. ठीक आहे, त्यानंतर आठी आठी चौसष्ट. आता बघा सोडवताना आपली एवढी प्रॅक्टिस झाली पाहिजे की ज्या संख्या आल्यात त्याचं पटकन आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे. छत्तीस आहे, माझ्या लक्षात आलं पटकन, हा सहाचा वर्ग आहे, आणि चौसष्ट आहे, हा आठचा वर्ग आहे, बरोबर. मग मी लगेच बघणार आतमध्ये दहा संख्या आहे, मग वर्ग करून तर आपल्याला काय उपयोग नाही आहे. परत मी बघणार ह्या दोघांचा बेरीज पटकन माझ्या लक्षात येईल की शंभर बेरीज होणार आहे. आता शंभर बेरीज जी झाली ती दहाचा वर्ग आहे, बरोबर आहे की नाही. मी लगेच आता काय करणार, आणखीन एक वर्तुळ पण ह्याच पद्धतीने टॅली करून बघणार, बरोबर. आता मी हे वर्तुळ टॅली करून बघते. आठ गुणिले तीन चोवीस, परत हे दहा आहे, दहा गुणिले चार चाळीस, किती होणार आहे यांची बेरीज चौसष्ट. बघा हे पण वर्गसंख्याच आहे, कशाचा वर्ग आहे ही चौसष्ट.
आठचा वर्ग आहे. म्हणजेच मधल्या संख्येचा वर्ग हे बाजूच्या दोन संख्यांचा गुणाकार करून, दोन्ही संख्यांचा गुणाकार करून त्यांची बेरीज केल्यानंतर येणाऱ्या संख्येचा वर्गमूळ आहे. आला. आता मला हे चेक करायची गरज आहे का? नाही. मी डायरेक्ट आता प्रश्नाकृती जिथे उत्तर आपल्याला क्वेश्चन मार्क पाहिजे ना, मी तिथलं डायरेक्ट चेक करणार आता. चला तिथलं चेक करूया. बाजूच्या संख्या आहेत नऊ गुणिले नऊ आणि पाच गुणिले आठ. बघा नवा पाचा पंचेचाळीस, आठा पंचेचाळीस, किती संख्या येणार आहे? चार आणि चार आठ, सॉरी नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि आठा पंचे चाळीस, किती येणार आहे संख्या? आठ आणि चार बारा, एकशे एकवीस. कशाचा वर्ग एकशे एकवीस? अकराचा वर्ग, पर्याय क्रमांक एक. आला लक्षात? चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस ते पंचेचाळीससाठी सूचना आहे. पहिल्यांदा सूचना वाचूया आणि त्यानुसार प्रश्न सोडवूया. प्रश्नाच्या सुरुवातीला काही पदे दिलेली आहेत, त्यांचा एका समान वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो आणि या गटात बसणारे पद दिलेल्या पर्यायातून निवडा. चला आता ह्या गटामध्ये दिलेल्या चार पर्यायापैकी एकच पर्याय ह्या गटामध्ये फिट बसणार आहे. तर सुरुवातीला आपण गट बघूया. तबेला, खुराडे आणि गोठा. जेव्हा आपण हा गट वाचतो आहे तेव्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे की तबेला इथे घोडा राहतो, खुराडे हे पण प्राण्यांचा निवार निवारण ठिकाण आहे आणि गोठा हे पण प्राण्यांचं निवारण ठिकाण आहे. म्हणजे जे तीनही शब्द दिलेले आहेत हे तीनही शब्द प्राण्यांचे निवारे आहेत. मग दिलेला बघायचा की दिलेले चार शब्द आहेत ना, त्यापैकी कोणकोणते शब्द प्राण्यांचा निवारा असलेले आहेत. ठीक आहे. <clears throat> बघा आता पर्याय क्रमांक एक जाळे. निवाळा निवारा आहे का जाळे? नाही. पोळे हा पण निवारा नाही. पागा या ठिकाणी कोण असतं? पाग्यामध्ये निवारण ठिकाणच आहे ना पागा, घोड्यांची पागा, बरोबर. म्हणून पागा हे याचं उत्तर असणार आहे. वारुळ, मुंग्यांचं वारुळ आहे परंतु हे निवारा ठिकाण नाही, तर त्यांचं मुंग्यांचं घर आहे, बरोबर. पोळे ह्या ठिकाणी पण काय आहे? मधमाशांचं आहे. आणि जाळे, जाळं पण कोणाचं आहे? तर आपण काय म्हणतो स्पायडर, बरोबर. तर त्याचं काय आहे? जाळे. मग आपलं प्राण्यांचं निवारण ठिकाण आहे तर ती आहे पागा. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बेचाळीस.
सप्टेंबर, एप्रिल आणि जून. तर आता हे कोणतं तरी एक महिनाच येणार आहे, परंतु इथे सप्टेंबर, एप्रिल आणि जून हे जे दिलेले आहेत तर ह्यांचा एक काहीतरी विशिष्ट त्यांचं एक वैशिष्ट्य आहे जे सारखं आहे, म्हणून ते एका गटात आहेत. तर कोणतं वैशिष्ट्य सारखं असेल बघा. सप्टेंबर किती दिवसाचा महिना आहे बघा, एप्रिल किती दिवसांचा महिना आहे आणि जून किती दिवसांचा महिना आहे. तर हे जे दिलेले महिने आहेत तर हे सगळे तीस दिवसांचे महिने आहेत. यापैकी नोव्हेंबर जो आहे हा तीस दिवसांचा आहे आणि बाकीचे जे आहेत बघा, जानेवारी एकतीस दिवसांचा आहे, डिसेंबर एकतीस दिवसांचा आहे, मार्च पण एकतीस दिवसांचा आहे. म्हणून ह्या गटामध्ये बसणारा शब्द आहे नोव्हेंबर, कारण तो जो आहे तो तीस दिवसांचा आहे. ठीक आहे, चला लगेच पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. फास्ट होत असेल तर एकतर तुम्ही स्पीड स्लो करा किंवा मग मला कॉमेंटमध्ये तसा मेसेज करा की मॅडम फास्ट होत आहे तर थोडंसं स्लो घ्या. ठीक आहे, चला पुढे बघूया. चार हजार दोनशे पाच, सहा हजार चारशे सत्तावीस, आठ हजार सातशे एकोणतीस. आता यांचा बघा काय गट तयार होतो. आता माझ्या काहीतरी संख्या बघितल्या बघितल्या माझ्या निरीक्षण चांगलं असेल किंवा प्रॅक्टिसनी हे मला जमलं असेल तर तुम्हालाही ही प्रॅक्टिसने जमावं. त्यासाठी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा किंवा आपले व्हिडिओ जरी तुम्ही जास्तीत जास्त बघत गेलात तर फक्त व्हिडिओ बघितल्यामुळे पण तुम्हाला प्रॅक्टिस होईल आणि आपण कोणत्या पद्धतीने जातोय हे पण तुमच्या फटाफट लक्षात येईल. बघा, चार गुणिले पाच वीस, शेजारच्या म्हणजे कडेच्या दोन संख्यांचा गुणाकार मधली संख्या आहे. आलं का तुमच्या पण लक्षात? बरोबर. साती सकम बेचाळीस, शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकारमध्ये. नऊ आठम बहात्तर, शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकारमध्ये, बरोबर. तर मग तसंच असायला पाहिजे. साता पाचा पस्तीस मध्ये आहे का? नाही, त्यामुळे हे नाही येणार. पुढे सात त्रिक एकवीस, बघा मधली संख्या आहे. आला उत्तर पर्याय क्रमांक दोन. चला पुढे पण चेक करूया आपण. नऊ त्रिक सत्तावीस मध्ये चोवीस आहे, त्यामुळे हे पण नाही येणार. सहा पंच तीस पण मध्ये चोवीस आहे, त्यामुळे हे पण नाही येणार. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असणार आहे. मग अतिशय सोपं होतं, बरोबर की नाही? तुम्ही म्हणाल मॅडम तुम्हाला आधीच माहिती आहे, तुम्ही म्हणून फटाफट सोडवता. मला माहिती का आहे? कारण प्रॅक्टिस झाली तेवढी. त्यामुळे तुम्ही पण एवढी प्रॅक्टिस करा, तुम्हाला असंच माझ्यासारखं माहिती होईल, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघा. पाचशे बारा, चौसष्ट, दोनशे सोळा, छत्तीस, सत्तावीस, नऊ. आता मी हे वाचल्या वाचल्या माझ्या लक्षात आलं की ह्या घनसंख्या आहेत, कारण तीनचा घन मला पाठ आहे, तीनचा वर्ग पाठ आहे, तीनचा वर्ग नऊ, तीनचा घन सत्तावीस. तुम्हाला मी हे पण सांगितलंय, घन दहापर्यंत पाठ करा, वर्ग वीसपर्यंत पाठ करा. एवढे जरी पाठ असेल तर तुम्हाला फटकन गणित सुटणार आहे, बुद्धिमत्ता पण सोपी जाणार आहे, गणितही सोपं जाणार आहे. हे जे आहे तीनचा वर्ग आणि घन आहे. आता हा सहाचा वर्ग आहे आपल्याला माहिती आहे, मग हे निश्चितच सहाचा घन आहे.
आणि हा आठचा वर्ग आहे आणि आठचा घन आहे. म्हणजे जी कंसातली संख्या आहे एका संख्येचा तो घन आणि वर्ग आहे. आता हे बघा, एक एक हा एक आणि एक, एकचा वर्ग एक, एकचा घन एक, पहिलंच उत्तर आहे. चला इथे लक्ष करूया आपण. हा दोनचा वर्ग आहे पण हा दोनचा घन आहे का नाही, इथे आठ असायला पाहिजे होतं. हे बघा सातचा वर्ग दिलाय पण हा सातचा घन नाही आहे, बरोबर, तीनशे त्रेचाळीस असायला पाहिजे होतं. पाचचा वर्ग आहे पण हा पाचचा घन नाही, कारण पाचचा घन किती आहे एकशे पंचवीस, बरोबर. मग उत्तर काय आहे आपलं, पर्याय क्रमांक एक. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. आता ही वेन आकृती दिलेली आहे, तर ही आकृती आकृत्यामध्ये कधी पण आपलं निरीक्षण खूप स्ट्रॉंग असायला पाहिजे. जेव्हा आपलं निरीक्षण आणि त्यातून होणारं आकलन आणि त्यातून आपल्याला काढणारं उत्तर ह्यात खूप महत्त्वाचा रोल आहे आपल्या निरीक्षणाचा. बघा आता ह्यात मी काय सांगू शकते, एक पहिलं निरीक्षण माझं की ह्यामध्ये दिलेल्या आकृत्यांमध्ये एक चौकोन आहे, दोन वर्तुळ आहेत आणि एक त्रिकोण आहे. इथे पण एक वर्तुळ आहे, दोन त्रिकोण आहे, एक चौकोन आहे. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये काय काय असायला पाहिजे, चौकोन असायला पाहिजे, वर्तुळ असायला पाहिजे, त्रिकोण असायला पाहिजे. पण ते किती असायला पाहिजे हे अजून आपलं पुढे निरीक्षण बघूया आपण. एक त्रिकोण आहे, चौकोन आहे, वर्तुळ आहे. ठीक आहे, चला सगळ्यांमध्येच त्रिकोण, वर्तुळ, चौकोन आपल्याला पाहिजेच आहे. तर मग पहिल्या निरीक्षणानुसार आपण लगेच पर्याय कट मेथडने जाऊ. इथे बघा चौकोन आहे, त्रिकोण आहे, वर्तुळ आहे, चौकोन आहे, त्रिकोण आहे, वर्तुळ पण आहे. आता ह्यात बघा चौकोन दिसतोय का कुठे? नाही, त्रिकोण आणि वर्तुळच आहे फक्त, म्हणून ही आकृती आपली कॅन्सल झाली. इथे बघा वर्तुळ आहे, चौकोन आहे, त्रिकोण पण आहे, तिन्ही आहेत. एक तर आपण कॅन्सल केली. चला आता एवढ्या निरीक्षणावर आपल्याला उत्तर सापडणार आहे का? नाही. तर अजून आपलं निरीक्षण इथे बघूया. पहा, बाहेरची आकृती चौकोन आहे, बाहेरची आकृती चौकोन आणि ती फक्त एक आहे. त्याच्या आतमधली आकृती वर्तुळ आहे, परत त्याच्यामध्ये वर्तुळ आहे. म्हणजे बाहेरच्या एक लेअर नंतर आतले दोन लेअर सारखे आहेत, बाहेरच्या एक लेअर नंतर आतले दोन लेअर सारखे आहेत, बाहेरचा वर्तुळ आतले दोन्ही त्रिकोण, बाहेरच्या एक लेअर नंतर आतले दोन्ही लेअर सारखे आहेत. काय लक्षात आलं आता दुसऱ्या निरीक्षणावरून? बाहेरचा एक लेअर आहे आणि आतले जो काही लेअर असेल, वर्तुळ असेल, त्रिकोण असेल किंवा चौकोन असेल, आतला जो लेअर आहे तोच मध्ये आणखीन एकदा आहे, बरोबर. म्हणजे एकदा जर वर्तुळ असेल तर आतमध्ये पण वर्तुळ आहे, त्रिकोण असेल तर त्याच्या आत पण त्रिकोण आहे, चौकोन असेल तर त्याच्या आत पण चौकोन आहे, म्हणजे आतला जो सेकंड लेअर आहे तो डबल आहे. ठीक आहे, चला इथे बघूया. इथे सेकंड डबल आहे का हो? चौकोन आलाय, परत आत चौकोन आहे का? नाही, त्यामुळे हे कॅन्सल.
इथे पहा बाहेरचा त्रिकोण आहे, आतमध्ये वर्तुळ आहे, त्याच्या आत वर्तुळ आहे का? नाही, कारण म्हणून हे पण कॅन्सल. आता इथे बघा बाहेरचा एक लेअर चौकोन, आतले दोन्ही लेअर त्रिकोण, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर. पहा सोपं होतं, फक्त निरीक्षण करा. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक शेहेचाळीस. एका सांकेतिक भाषेत, हे पण खूप सोपं असते सांकेतिक भाषेत, दगड हा शब्द दरफगड, आता ह्याला शब्दाला अर्थ नाही पण दगड तरी आहे इथे, बरोबर. मग ह्यात पण दगड आहे बरं का, मला दिसतोय ह्यात पण दगड. मग आता यात दगड आहे तर त्यात एक्स्ट्रा ॲड रफ केलंय. चला पहिल्या शब्दामध्ये ॲड काय केलंय, रफ. जे ॲड केले ते आपण लिहू, बाकी दगड तर सेम आहे बघा ना, दगड सेम आहे की नाही. गुलाब हा शब्द गु रफू गुलाब, बघा आता गुलाब तर आहे त्यात, परंतु रफू फला पहिला उकार आहे, रफू ॲड केला. पहा गुलाब तर आहे पण ॲड कोणतं केलं, रफू. त्यानंतर पिवळा हा शब्द पिवळा रफी ॲड केलं, बघा पिवळा तर सेम आहे पण इथे रफी ॲड केला. ठीक आहे, र पहिला वेलांटी. चला काय काय ॲड केलं, रफ केलं पहिल्यांदा, पुन्हा रफू केलं पहिला उकार आणि पहिली वेलांटी केला. मग आता दुसऱ्या भाषेमध्ये त्याच सांकेतिक भाषेत नूतन हा शब्द कसा लिहाल, तर नूतनमध्ये पण काय पाहिजे, नू तर पाहिजेच, इथे दोन काहीतरी शब्द ॲड करणार आहे आपण, दोन, आणि इथे तन तर पाहिजेच आहे, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये पिवळा जो शब्द दिलेला आहे तो तर त्यात ऑलरेडी आहेच आहे, फक्त मध्ये दोन शब्द कुठले तरी एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत. एक्स्ट्रा ॲड करताना तोच शब्द रिपीट ॲड केलाय का नाही, काहीतरी त्यात बदल केलेला आहे. इथं रफ होतं, परत इथं पहिला उकार दिला, परत ह्याच्यात पहिली वेलांटी दिली. मग आता दुसरा शब्द येणार आहे तो कोणता असणार आहे बघू आपण. आता पर्याय कट मेथडने जाऊया. इथे बघा मधले दोन शब्द सोडून बाकीचा इथे आहे का, नूतन पाहिजे, पण इथे नूनत झालंय त्यामुळे हे कॅन्सल. इथे बघा नूतन पाहिजे परंतु इथं नू फुनू झालं, फुन्न झालं, त्यामुळे हे पण कॅन्सल. आता इथे नूतन आहे, हम्म? फक्त आत इथे काय झाले, र फू ॲड केलाय, दुसरा उकार बरं का, पहिला उकार ॲड नाही केला कारण इथे ऑलरेडी तो केलेला आहे, तो डबल करायचा आहे का आपल्याला, नाही. इथे बघा नूतन आहे परंतु ॲड काय केलाय, रफ, रफ तर ऑलरेडी ॲड झालाय त्यामुळे ह्या पण नाही येऊ शकत. मग एक्स्ट्रा कोण आलेला आहे, नू रफू तन, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असणार आहे. समजते सगळ्यांना, समजायलाच पाहिजे कारण अतिशय सोपं आहे हे आणि आपण समजून सांगण्याची भाषा पण आपली एकदम सोपी आहे. जर कोणाला फास्ट वाटत असेल तर तुम्ही निश्चितच एकतर स्पीड स्लो करा किंवा मग व्हिडिओ स्टॉप करा आणि परत एकदा बघा, ठीक आहे. तरीही समजत नसेल तर मला कमेंटमध्ये बिनधास्तपणे विचारा.
काही अडचण असेल तर विचारू पण शकता, अडचण नसेल मॅडम स्पीड कमी करा हे पण सांगू शकता बिनधास्तपणे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि हे सर्व प्रश्न आपण विश्लेषणासहित देत आहोत, तर तुम्ही तुमच्या आणखीन बाकी मित्रांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचू शकता, मैत्रिणींना हे व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करू शकता. आणि हेच व्हिडिओ आपण नवीन व्हिडिओ टाकलेला तुम्हाला जर समजायचा असेल तर तो तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जो माझा नवीन व्हिडिओ येईल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही नोटिफिकेशन ऑन करायला पण विसरू नका. चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये कुठला प्रश्न बघणार आहोत आपण? आतापर्यंत आपण शेहेचाळीस प्रश्नापर्यंत बघितले. ठीक आहे, शेहेचाळीसवा प्रश्न आपला झालेला आहे. तर यानंतर आपण सत्तेचाळीसाव्या प्रश्नापासून सुरुवात करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये इथून पुढे सत्तावन्नपर्यंत म्हणजे दहा प्रश्न आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्याच प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसच्या पुढील प्रश्न घेऊया.